जय उमेद, जय महाराष्ट्र. तर बघा आपल्या ताईंनो, आता चालू आहे हिवाळी अधिवेशन. तर हिवाळी अधिवेशनामध्ये आम्ही तर आमच्या आमदार ताईजवळ आमचं हे दिलं आहे की पत्र की बुवा आमचं पद हे परमानंट राहावं आणि आम्हाला मानधन वाढ व्हावीत. तर मला तरी वाटतंय की आपले फडणवीस साहेबांनी तो मुद्दा तिथं ठेवलेला आहे. तर आता चला बघूयात.
उमेद या प्रकल्पाच्या अंतर्गत गेले काही वर्ष आपण सर्वांनी अतिशय उत्तम काम केलं आणि अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये आता प्रकल्पाचं खाजगीकरण होत आहे आणि त्याला आपल्या सगळ्यांचा साहजिक विरोध आहे. मी आता हे निवेदन वाचत होतो त्यावेळी मला हे लक्षात आणून दिलं की सगळे नियम पायदळी तुडवून आणि या ठिकाणी कॅबिनेटची मान्यता घेतली नाही, विधानमंडळाची मान्यता नाही आणि अशा प्रकारचं खाजगीकरण होत आहे. मी तुम्हाला एवढंच आश्वासित करतो, अधिवेशन चाललंय, आम्हाला त्या ठिकाणी जायचं आहे, पण माननीय विरोधी पक्षनेते विधान परिषदेचे आणि मी स्वतः विधानसभेमध्ये आपला हा मुद्दा आम्ही लावून धरू आणि सरकारला आम्ही सांगू की ज्या महिलांनी अतिशय उत्तम काम केलं, आज खरोखर इतक्या मोठ्या प्रमाणात महिलांना पायावर उभं केलं, त्या महिलांना न्याय मिळाला पाहिजे आणि हे खाजगीकरण बंद होऊन जी आपली जुनी पद्धत आहे त्या पद्धतीप्रमाणेच आमच्या महिलांना आणि जे सगळे काम करणारे लोक आहेत त्यांना त्या ठिकाणी नोकरी राहिली पाहिजे. आणि त्याचसोबत आपल्या मानधनाचा विषय देखील अत्यंत महत्वाचा आहे, तोही विषय या ठिकाणी निश्चितपणे मांडण्याचं काम हे दोन्ही सभागृहामध्ये आम्ही करू एवढाच आपल्याला विश्वास देतो. आणि सभागृह हे साडेसहा सात वाजता संपेल, त्याच्या आधी आम्हाला तिथे पोहोचायचं आहे आणि या सगळे विषय त्या ठिकाणी ठेवायचे आहेत. म्हणून अधिक वेळ आपला न घेता मी आपल्याला या ठिकाणी समर्थन घोषित करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.
तर अशा प्रकारे सर्व महाराष्ट्रातील म्हणजे आपल्या उमेद अभियानामधील महिलांनी सर्वांना जसं होईल तसं प्रयत्न करून आपल्या आमदारांकडे त्याचा प्रस्ताव द्या, म्हणजे की आपल्याला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि फडणवीस साहेबांनी दिलेल्या शब्दानुसार तरी असं वाटतंय की आपल्याला ना न्याय नक्कीच मिळणार. तर जय उमेद, जय महाराष्ट्र.